एसटीमधून भाज्या, फळं आणि दुधाची वाहतूक करण्यास एसटी महामंडळानं मज्जाव केलेला आहे. संपाच्या काळात एसटीचं नुकसान होऊ नये म्हणून हा निर्णय घेतल्याचं कळतं. आणि राज्याचे परिवहन मंत्री स्वतः दिवाकर रावते आपल्यासोबत आहेत. रावते साहेब, स्वागत आहे आपलं एबीपी माझामध्ये. नेमका का हा निर्णय घेतलाय, काय याच्या मागचं कारण आहे?
<clears throat> आता ह्या संपामध्ये, शेतकऱ्यांच्या संपामध्ये ज्या मोठ्या प्रमाणात व्यापारी वाहतूक करतायत त्या वाहतुकीची परिस्थिती आपल्या माध्यमातून समोर आहे.
हो.
म्हणून आमच्या मुख्य सुरक्षा व दक्षता अधिकारी यांनी व्यावसायिक व्यावसायिक माल वाहतुकीला बंदी बंदी केलेली आहे शेतमालाला.
हम्म.
व्यक्तिगत कोण आपल्या घरी नेत असेल तर त्याला बंदी नाहीये, पण व्यावसायिक नाही. म्हणजे उद्या ट्रक म्हणा जात नाही म्हणून आमच्या एस टी मध्ये माल भरला व्यवसाय करता आणि तो जर त्या एस टीचं नुकसान असं त्यांनी त्या व्यावसायिक
वाहतूक.
करता ह्या बंदी आहे. व्यक्तिगत कोणाला भाजीपाला वगैरे दूध न्यायला बंदी नाहीये.
बर. आणि ही या संपाच्या पुरतीच आहे की संपात एसटीतनं जर का याची वाहतूक झाली तर एसटीचं नुकसान होऊ शकतं?
नाही, आता संपापुरतीच आहे ना, आपणच दाखवतोय. संपामध्ये अशा प्रकारे शेतकऱ्यांचा हा जो काय भावनांचा उद्रेक आहे त्याच्या विरोधात हे जे काही चाललेलं आहे व्यावसायिक,
हो. हम्म.
तर त्या एसटीचा दुरुपयोग होऊ नये. एसटी त्याच्यासाठी नाहीये.
बरोबर. पण वैयक्तिकरित्या जर का शेतकरी स्वतःच्या जबाबदारीवर घेऊन जायला तयार असतील.
हो, वैयक्तिक नाही नाही मी काय म्हटलं की वैयक्तिक वैयक्तिक आता वैयक्तिक शेतकरी नाही, तर आमच्या माझ्यामधून व्यक्तिगत कोणाला बंदी नाही, व्यावसायिक माल वाहतुकीला आम्ही बंदी केलेली आहे.
बर.